लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु.
आपल्यासोबत आणखी एक मार्डा या गावातील विद्यार्थी आहे, अंकुश नावाचा विद्यार्थी आहे. त्याचंसुद्धा बँकेमध्ये अहमदनगरला आजचं जे अहिल्यानगर आहे तिथे सिलेक्शन झालेलं आहे. तो सुद्धा आपले लहानुजी अभ्यासिकेचे अनुभव सांगणार आहेत आपल्या चॅनलला. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. जय लहान.
सर्वात आधी तुझं संपूर्ण नाव सांग.
माझं नाव अंकुश कैलासराव पत्रे. मी मार्डा ज जहागीरपूर जवळ असलेलं गाव येथे राहतो.
हो, तिथे
आणि
सर्वात आधी इथे लहानुजी अभ्यासिकेमध्ये ॲडमिशन करावं असं अशी कल्पना कशी सुचली तुला हे सांग.
असं म्हणजे तो लायब्ररीची सुरुवातच होती ती म्हणजे दोन हजार समजा वीसला लायब आपली लाय अभ्यासिका चालू झाली टाकरखेडची.
हो. हो.
आणि सर्वप्रथम माझ्या गावातील मित्रांनी अनिकेत आणि अजय खैरकर म्हणून आहे, त्यांनी मला कळवलं की इथे अभ्यासिका चालू आहे, आम्ही बघून वगैरे आलो.
हो.
तर मग त्यांनी मला कळवलं. मग सुरुवातीला विचार केला की काय गावात मी सर्वप्रथम अभ्यास अमरावतीला करत होतो काही दिवस, म्हणजे काही महिने अभ्यास अमरावतीला केला.
हं.
नंतर करोना काळ आला.
हं.
करोना काळात गावातच अभ्यास करत होतो. परंतु जेव्हा कळलं मला तर तिथं काय असेल म्हणजे माहीत नव्हतं ना, हे गाव गावासारख्या ठिकाणी काय असेल, तर मग जाऊन बघू म्हणे, आम्ही अभ्यासिकेबद्दल बघितली म्हणे.
हो. हो. हो.
ठीक आहे. मग एक दिवस आलो इथे, बघितलं सर्व अभ्यासिक होते, टेबल वगैरे सर्व सुविधा होती आणि राहण्याची व्यवस्था होती.
हं. हं.
आणि तर आलो आणि अशोक काकांना इथे, अशोक काका पावडे जे सर्व कारभार पा पाहत होते, आणि तर त्यांना भेटलो.
हो.
त्यांनी म्हटलं क कशाचा अभ्यास करतो वगैरे माहिती विचारली आणि ठीक आहे म्हणे.
हो.
मग माझी ॲडमिशन आहे.
शिक्षण काय झालं होतं तुमचं?
शिक्षण माझं एम ए झालं आहे इतिहासमध्ये.
बरं
हां. आणि मग अशा प्रकारे माझी ॲडमिशन झाली.
बरं.
हां.
ॲडमिशन झाल्यानंतरचा प्रवास मग पुढचा कसा झाला?
पुढचा प्रवास मग तिथून अभ्यास चालू केला. सुरुवातीला अभ्यास म्हणजे येथील वातावरणाने खूप भारावून गेलो मी.
हो.
म्हणजे येथील वातावरण खूप धार्मिक आणि शांत वातावरण, आजूबाजूचा परिसर म्हणजे सर्व हिरवागार आणि शांत परिसर आणि या येथे शेड्यूल बरोबर म्हणजे व्यवस्थित लागला आहे.
हो.
शेड्यूल असा की सकाळी उठणं, अभ्यास करणं बरोबर, जेवणाचा वेळ ठरलेलाच इथचा दुपारचा, आणि संध्याकाळी ध्यान प्रार्थना कंपल्सरी होती.
हो.
म्हणजे ध्यान त्यातून एक म्हणजे धार्मिक असं मानसिक शांती मिळत गेली आणि धार्मिकच जो जोडून आलो धार्मिकतेशी.
हं. हो.
आणि ते एक प्रकारे ते ध्यान प्रार्थनेमुळे आमची म्हणजे दिवसभराची जी अभ्यासात आम्ही एनर डोक्यांचा वापर करून एनर्जी आमची खतम करत होतो, ती एनर्जी एक प्रकारे रिस्टोर होत होती आम्हाला, एक प्रकारे नवीन ऊर्जा मिळत होती आणि पुन्हा नवीन दिवस अभ्यासाला सुरुवात करत होतो.
हो. हो. बरोबर.
आणि अशा प्रकारे कॉन्फिडन्स बिल्ड होत गेला आमचा अभ्यासाचा आणि खूप चांगला अभ्यास होऊ लागला.
हो.
इथं येऊन काही दिवसात मला असे म्हणजे वेगळाच कॉन्फिडन्स मिळाला की आपण काही ना काही होऊ शकतो. आणि अशोक काका पावडे आम्हाला नेहमी बोलावून मार्गदर्शन करत, आमच्या काही समस्या ऐकून घेत, त्यातून आम्हाला म्हणजे वेगळाच मार्ग मिळाला असं हे नाही.
बरं, सुरुवातीच्या काळामध्ये अभ्यासिकेला आपल्या सुविधा होत्या का एवढ्या सर्व उपलब्ध, की आज जास्त आहे?
नाही सर, हां, सुरुवातीच्या काळात एवढं काही नव्हतं, फक्त टेबल होते, लोखंडी टेबल होते आणि सुरुवातीला एवढं बिल्ड नव्हतं लायब्ररी.
बरं. हो. हं, हं.
तर काकांनी भक्त लोक येते त्यांना दाखवली लायब्ररी, असे असा उपक्रम आम्ही चालू केला.
हो. बरोबर.
हे त्रिमूर्ती होते, अशोक काका पावडे, म्हणजे आताही चालवतात, परंतु आता पावडे काका बाहेर ठिकाणी असल्यामुळे हां, तर अशोक काका पावडे, सांगडे सर आणि दुबे सर, हां, हे त्रिमूर्तींनी म्हणजे अभ्यासिका चालू केली.
हं. हो. हो. बरोबर. हो. दुबे सर. हं.
सुरुवातीच्या काळात संकेत देशमुख इथचा कोऑर्डिनेटर म्हणून नेमला होता, तो कारभार पाहत होता आणि अशोक काकांचा मार्गदर्शन होतं आम्हाला.
हं, हं. हो.
तर या त्रिमूर्तीने अभ्यासिका चालू केली आणि वातावरण वगैरे खूपच छान म्हणजे हां
हो. आजची अभ्यासिका कशी आहे आता नवीन मुलांकरता?
हां हां आता ज जसं झालं सर की म्हणजे सुरुवातीला एवढे बिल्ड नव्हती, नंतर नंतर भक्त लोक काही आम्हाला अभ्यासिकाला देऊ लागले.
हो. हो.
जुने विद्यार्थी जे होते त्यांनी खूप मेहनत घेतली या अभ्यासिका उभारण्यात.
अच्छा. बरोबर.
मी विशेष नाव घेईल आमचं रोशनदादा नासरे, रोशनदादा नासरे त्यांनी खूप मेहनत घेतली.
अच्छा.
आपलं प्रसाद हांडे त्यांनी खूप मेहनत घेतली.
हो.
म्हणजे या जुन्या मुलांनी ना, अंकुशदा चौकडे, हरिदा चव्हाण, म्हणजे या जुन्या मुलांनी खूप प्रयत्न केले असे की बुवा जुनेच नाही, आताही जे नवीन आहे समजा त्यांनी खूप म्हणजे असे बाहेर ठिकाणी जाऊ दे, यांच्याकडून फंड आणू दे, हे आणू दे, ते आणू दे, खूप मेहनत घेतली.
हो. हं.
आणि एक फर्निचरमध्ये काकांची साथ होती, काकांनी खूप मेहनत घेतली.
हो.
तर अशा प्रकारे एक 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 फर्निचर चालू केलं, म्हणजे टेबल वगैरे आणले. हा, अभ्यासकासाठी लागणारे पुस्तकं वेगवेगळ्या लोकांनी, म्हणजे जे येत नाही, जे लोक येत ते एकदम भारावूनच जात की असं उपक्रम आहे.
अभ्यासासाठी लागणारे पुस्तकं. हो. हो.
आणि त्या लायब्ररीत पाऊल पाऊल ठेवलं की एक वेगळाच अनुभव, धार्मिक आणि ज्ञानाचा एक प्रकारे संगमच दिसून येत जाय तेथून, आणि अभ्यासासाठी एकदम पोषक वातावरण.
हो. हो. म्हणजे असं म्हणता येईल आपल्याला की विज्ञानासोबत अध्यात्माची सांगड तिथे
हो हो हो.
अध्यात्माची
आहे या ठिकाणी.
हां, मग हां, वेगळं हे कम्प्युटर रूम चालू केली मुलींसाठी, इकडे कंपार्टमेंट वेगळे हे केले.
हो. अच्छा.
हां, आणि आता खूप डेव्हलप झालेली अभ्यासिका, आता तर वायफाय वगैरे.
बऱ्याच मुलांचं सिलेक्शन पण झालेलं आहे
हां हां हां.
हो.
चांगल्या चांगल्या पोस्टवर.
तुमचं सिलेक्शन कुठे झालं मग आता?
माझं सिलेक्शन आता सध्या मी कार्यरत आहे Ahmednagar district central cooperative bank येथे अहम अहमदनगर जिल्ह्यात कार्यरत आहे त्या बँकेमध्ये.
अच्छा.
आणि आताच नुकतं सहा महिने झाले तेथे कार्यरत आहे मी. आणि आता नुकतंच माझं सिलेक्शन एम पी एस सीमधून झालेलं आहे, मराठी ट्रान्सलेटर म्हणून, आता काही दिवसाअगोदरच.
हो. असं काय, बरं.
हां.
तर पुढील वाटचालीस तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आज जे काही तुम्ही अनुभव थोडक्यात का होईना लहानुजी स्वानुभवला कथित केले याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान,
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.